छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घातपात घडवून आणण्यासाठी तेलंगणातून गडचिरोलीमध्ये दाखल झालेल्या नक्षलवादी आणि पोलीस जवानांमध्ये एकोणवीस मार्च रोजी पहाटे छत्तीसगड सीमेवर कोलामार्का जंगलामध्ये जोरदार चकमक उडाली. यामध्ये चार नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात पोलिसांना यश आलंय. नक्षलवाद्यांच्या विभागीय समितीचा सदस्य वर्गेश मांगी, इंद्रावेल्ली क्षेत्र समितीचे सचिव कुमुराम भीम, मंचेरियल विभागीय समिती सदस्य मक्टू सिरपूर, चेन्नूर क्षेत्र समितीचे सचिव कुरसंग राजू, सदस्य कुडीमेट्टा व्यंकटेश अशी नक्षलवाद्यांची नावे आहेत. निवडणुकीच्या तोंडावर घातपात घडवून आणण्यासाठी नक्षलवाद्यांच्या तेलंगणा राज्यातील समितीच्या काही सदस्यांनी तेलंगणातून प्राणहिता नदी ओलांडून गडचिरोलीमध्ये प्रवेश केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी नक्षलविरोधी अभियान गतिमान केलं होतं. अहेरी उपपोलीस मुख्यालयातील सी सिक्स्टीन आणि C R P F क्यूएटीच्या पथकानं अतिरिक्त पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शोधमोहीम राबवली आहे. रेपनपल्लीपासून पाच किलोमीटर अंतरावर कोलामार्का जंगलामध्ये एकोणवीस मार्च रोजी पहाटे चार वाजता पहाटे सी सिक्स्टीन जवानांच्या एका पथकावर नक्षलवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. त्याला जवानांनीही जोरदार प्रत्युत्तर दिले. गोळीबार थांबल्यानंतर आणि परिसराची झडती घेतल्यानंतर चार नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. गोळीबाराच्या ठिकाणाहून एक ए के फोर्टी सेवन, एक कार्बाईन आणि दोन देशी बनावटीचे पिस्तूल, नक्षलवादी साहित्य जप्त करण्यात आले. मृत चार नक्षलवादी मोस्ट वॉन्टेड होते. त्यांच्यावर महाराष्ट्र सरकारने छत्तीस लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. लोकसभा निवडणुकीच्या आधी गडचिरोली पोलिसांनी नक्षलवादी चळवळीला मोठा हादरा दिला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.